नमस्कार. संगमनेर नगरपालिकेची 2025 सालची निवडणूक आता होती आहे. तब्बल 9 वर्षांनी संगमनेरमध्ये निवडणूक होत आहे. मागचे 4 वर्ष संगमनेरमध्ये प्रशासक राज होता आणि त्याच्यामुळे कुठेही नगरसेवक नव्हते किंवा नगराध्यक्ष कार्यरत नव्हते आणि म्हणून अनेक अडचणी खरं तर शहरांनी आता मागच्या 4 वर्षामध्ये पाहिलेल्या आहेत. संगमनेर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न मागील काळामध्ये आम्ही सगळ्यांनी केलेला आहे आणि त्याचमुळे या निवडणुकीमध्ये देखील संगमनेर सेवा समिती या नावाने आपण समविचारी सगळ्या लोकांना सोबत घेऊन आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक पक्षीय जोडे बाजूला ठेवून आपण संगमनेरकर म्हणून स्वाभिमानाने आपल्या लोकांना एकत्र घेऊन एक आघाडी तयार केलेली आहे. आणि या संगमनेर सेवा समितीच्या वतीने 30 उमेदवार नगरसेवक पदाचे आणि एक नगराध्यक्षाच्या असे उमेदवार आपण उभे केलेले आहेत. आपल्याला चिन्ह देखील सिंह याच्यामध्ये मिळालेलं आहे. आणि या संगमनेर सेवा समितीमध्ये आम्ही खरं तर आव्हान केलं होतं सगळ्या लोकांना की आपण सगळ्यांनी राजकीय विचार आपले बाजूला ठेवून एक संगमनेरकर म्हणून एकत्र यावं आणि संगमनेरला आपल्याला पुढच्या दिशेला घेऊन जाण्यासाठी आपण चांगलं एकत्रितपणे काम करूया असं आव्हान आम्ही केलं होतं. आणि आमच्या आव्हानाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. वंचित बहुजन आघाडीचे अजिजभाई वोरा असतील, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष वैभवजी असतील, त्याचबरोबर राज्याच्या प्रवक्त्या आणि आमच्या जुन्या सहकारी असलेल्या उत्कर्षाताई रुपवते असतील, हे सगळेजण एकत्र आले आणि आम्ही एकत्र बसलो. अनेक विचार विनिमय झाले. संगमनेर शहराच्या विकासासाठी त्यांच्याही अनेक संकल्पना आहेत, त्या संकल्पना देखील आम्ही समजून घेतल्या आणि पुढच्या 5 वर्षामध्ये कशा पद्धतीने एकत्रित काम करता येईल यावर आमची विचारविनिमय झाला आणि आज वंचित बहुजन आघाडीने संगमनेर सेवा समितीला पाठिंबा दिलेला आहे. हा पाठिंबा देत असताना अनेक उमेदवारांवर देखील आमच्या चर्चा झाल्या. कोण कोण उमेदवार कशा पद्धतीने कार्यरत राहू शकता याही बद्दल चर्चा झाल्या. आणि वॉर्ड क्रमांक म्हणजे प्रभाग क्रमांक 9 जो आहे, या प्रभाग क्रमांक 9 मधील जे दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे आमचे अमजदभाई आहेत, ज्यांना 5680 नावाने ओळखलं जातं, ते अमजदभाई असतील आणि महिलामधून आमच्या विजयमाला गुंजाळ असतील. हे या दोन्ही उमेदवारांना सहमती देऊन आम्ही खरं तर वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही सहमतीने हे उमेदवार दिलेले आहेत. येणाऱ्या 2 तारखेला होणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी संगमनेरकरांनी वंचित बहुजन आघाडी आम्ही सगळेजण एकत्रितपणे आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आपण सर्वांनी आमच्या सिंह या चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या संख्येने आम्हाला बहुमताने निवडून द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये या शहराला अभिप्रेत असलेलं सगळं चांगलं काम निश्चितपणाने आम्ही करू आणि महाराष्ट्रामध्ये संगमनेरचं नाव लौकिक होईल असं एक काम आम्ही सगळेजण करू याची ग्वाही आपल्याला मी या निमित्ताने देतो.
नमस्कार.
2025 नगरपालिका निवडणुकानिमित्त या ठिकाणी संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून सत्यजितदादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेरमध्ये जी सेवा समिती निर्माण झालेली आहे.
वापर करा ना.
नमस्कार. संगमनेर सेवा समिती या निमित्ताने आज संगमनेर शहर नगरपालिका निवडणुकीनिमित्त आदरणीय सत्यजित दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही जी समिती निर्माण झालेली आहे, त्या समितीने तिच्या निमित्ताने आज संगमनेर शहरातील सर्व समविचारी पक्ष संघटना एकत्र येऊन आज एक चांगलं विजन ठेवून एक समिती या ठिकाणी निर्माण केली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि सहमतीने आम्ही आज या ठिकाणी या समितीसोबत काम करण्याचं ठरवलं आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला खूप सकारात्मक प्रतिसाद दिला. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक 2 मधले आमचे जे दोन उमेदवार आहेत ते सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत काम करीत आहोत. आमचे अमजदभाई आहेत, त्याचप्रमाणे आमच्या गुंजाळताई आहेत आणि इतरही आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या सर्वांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना आम्ही सहकार्य करू. आणि ज्या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये हे जेवढे उमेदवार आहेत त्यांना सर्व उमेदवारांना आमचा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. आणि ज्या ठिकाणी काही त्यांना काही अडचणी असतील तर आम्ही त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही नक्कीच त्यांना योग्य प्रकारे प्रतिसाद देऊ.
यापुढची आपली काय भूमिका असणार आहे? जे मतदार, जे उमेदवार उभे आहेत यांच्या मागे कशी आपली मदत असणार आहे?
आता आम्ही सोबतच काम करणार आहोत समितीसोबत. त्यानिमित्ताने जे आमचे ध्येय धोरणं ठरलेले आहेत तेच आम्ही पुढे घेऊन जाऊ.
काय आहे जे नागरिक पाहत आहे आपल्याला, काय आपला त्याच्या मागे मदत असणार आहे?
आता शाहिद भाई, आपल्याच न्यूजच्या माध्यमातून आपण सत्यजित दादांच्या ज्या न्यूज पाठवलेल्या आहेत त्या सर्वांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने पोहोचलेल्या आहेत आणि तोच एजेंडा आमचा सुद्धा आहे. आम्ही तोच पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
नागरिकांना या निमित्ताने काय आव्हान करणार आहात?
आता नक्कीच आपण या या निमित्ताने सांगायचं आम्हाला का खूप चांगला या ठिकाणी निर्णय घेतला आहे का संगमनेर सेवा समिती आणि त्याचं नावातच सेवा आहे आणि खूप चांगलं त्याचा दृष्टिकोन सुद्धा दिसतोय. ज्या पद्धतीने मांडणी केली आहे सत्यजित दादांनी, नक्कीच याचा येणाऱ्या काळात आपल्या संगमनेरच्या शहरातील लोकांना त्याचा खूप चांगला उपयोग होणार आहे. आणि म्हणून लोकांनी कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता अतिशय सुसंस्कृत असं हे जे आपलं नियोजन आहे, आपण जी दिशा आता भविष्यात ठरवलेली आहे त्याला प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आपल्याला ज्या अडचणी आहेत, ज्या मागच्या काळात ज्या काही सुविधा राहिल्या असतील त्या आपल्याला लवकर पूर्ण करता येतील.